शेतीला पाणी नाही म्हणून आपण बोरवेलसाठी 1 लाख रुपये खर्च करतो, विहिरीसाठी 5 लाख रुपये खर्च करतो, पण पाण्याची कुठलीच शाश्वती नसते. म्हणूनच आपल्याला जर का निसर्गाची बिना खर्चाची पाईपलाईन हवी असेल तर आपण आपल्या शेताच्या शेजारी मोकळी पडीक जागा असेल तेथे किमान एक तरी महावृक्ष लावावा. आता महावृक्ष म्हणजे काय? तर महावृक्ष म्हणजे वडाचे किंवा पिंपळाचे झाड किंवा कडुलिंबाचे झाड. त्यामुळे काय होतं, झाडांची मुळे ही निसर्गाची बिना खर्चाची पाईपलाईन असते आणि त्यामुळे असं होतं की एक कडुलिंबाचे झाड 10,000 लिटर पाणी संपूर्ण पावसाळ्यात जमिनीत घेऊन जाऊ शकते. याचा अर्थ आपल्या परिसरात किमान 30 झाडं निंब, चिंच, जांभळ, आंबा, मोह, अर्जुन या वर्गातील नक्कीच असावीत. म्हणजे मृत साण्यांचे पाणी पाझरत असते. आता वडाचं आणि पिंपळाचं झाडबाबत बघूया. एका हंगामात 1 कोटी लिटर पाणी जमिनीत घेऊन जाते. ही 50 फुटांची खाली म्हणजे तर हे वडाची आणि पिंपळाची मुळे पाषाणाला भेदून 800 ते 1000 फुटावर पोचतात. 1 कोटी लिटर म्हणजे काय, बरोबर? तर एका सर्वसाधारण घरगुती विहिरीचा 100 वेळा उपसा करावा लागतो एवढे पाणी. याचा गणितीय हिशोब सांगायचा झाला तर 35 एकर शेतीचे रब्बी हंगामाचे भरणपोषण होते आणि वर्षभर बागायत अशी 15 एकरला पुरेल एवढे जिवंत साण्याचे पाठी एक वड आणि पिंपळ पुरवते. हे झाले झाडाचे महत्त्व. म्हणूनच सांगतोय की झाडे लावा, निसर्ग वाचवा आणि निसर्गाकडूनच आपण बिना खर्चाची पाईपलाईन मिळवा.